जालन्यात बसस्थानक परिसरातील राजमाता लॉजवर पोलिसांचा छापा, कुंटणखाना उद्ध्वस्त, 4 महिलांची सुटका. लॉजवर वेश्या व्यवसायाबाबत पोलिसांना मिळाली होती गुप्त माहिती. आज दिनांक 10 बुधवारी रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात बसस्थानक परिसरातील राजमाता लॉजमध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून लॉज मॅनेजरसह तिघा पुरुषांना अटक केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी 4 महिलांची सुटका केली असून आरोपींकडून रोख रक्कमही जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की लॉज मॅनेजर कृष्णा दौलतराम हर्देकर वय 38 वर्ष, राहणार संभाजीनगर जालना हा बाहेरून महिलांना आणून लॉजमध्ये वेसा व्यवसाय चालवत असल्याची गुप्त खबर पोलिसांना मिळाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या पथकाने आज दिनांक 10 बुधवारी रोजी दुपारच्या सुमारास राजमाता लॉजवर छापा टाकून ही कारवाई केली. या छापा कारवाईमध्ये कृष्णा दौलतराम हर्देकर वय 38 वर्ष, लॉज मॅनेजर संभाजीनगर जालना, रवी रामदास जाधव वय 35 वर्ष, मजूर मंगळ बाजार जालना, गजानन श्रीराम जाधव वय 32 वर्ष, मजूर शेवली जालना, दीपक विष्णू जोशी वय 22 वर्ष, मजूर शेवली जालना यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्या ताब्यातून एकूण 2280 रुपये रोकड जप्त करण्यात आली. यावेळी 4 महिलांची सुटका करून त्यांना सुरक्षिततेत हलवण्यात आले. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार रामप्रसाद पवरे, गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, प्रशांत लोखंडे, लक्ष्मीकांत आडेब, देवीदास भोजने, अक्रूर धांडगे, रमेश काळे, धीरज भोसले, गणपत पवार, कविता काकर, सत्यभामा उबाळे यांच्या वतीने करण्यात आली.
सर, काही कारवाई करण्यात आली, काय कारवाई?
आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की बसस्टँड परिसरातील राजमाता लॉज येथे अवैध वेश्या व्यवसाय सुरू आहे. त्या माहितीवरून एक पंटर पाठवण्यात आला व माहितीची खात्री करण्यात आली. त्यानंतर पंच व स्टाफसह तिथे रेड केले असता तेथे 4 वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला तसेच 3 कस्टमर, 3 तिथे आलेले गिराईक आणि एक वेश्या व्यवसाय चालवणारा मॅनेजर अशा लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopani sir, city SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.